आतापर्यंत आपण घातांकाचे एकूण सहा भाग बघितले व या सहा भागांमध्ये आपण घातांकाचे विविध नियम बघून त्यानुसार आपण गणित सुद्धा सोडविले. आता आपण घातांकाचा भाग सात बघूया. या भागामध्ये सर्वात विशेष म्हणजे पाया तसेच घातांक दोन्ही असमान असेल तर घातांक कसा सोडवावा. जेव्हा पाया व घातांक हे दोन्ही असमान असेल तर त्यावेळेस आपल्याला पाया हा सारखा करून घ्यावा लागतो आणि पाया सारखा करून घेण्यासाठी आपल्याला घातांकांची सिरीज माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. तर ती आधी आपण सिरीज बघूया. दोनचा घात एक म्हणजे दोन, दोनचा घात दोन म्हणजे चार, दोनचा घात तीन म्हणजे आठ, दोनचा घात चार म्हणजे सोळा, दोनचा घात पाच म्हणजे बत्तीस, दोनचा घात सहा म्हणजे चौसष्ट, दोनचा घात सात म्हणजे एकशे अठ्ठावीस, दोनचा घात आठ म्हणजे दोनशे छप्पन, दोनचा घात नऊ म्हणजे पाचशे बारा आणि दोनचा घात दहा म्हणजे दहा चोवीस. तीनची सिरीज बघा. तीनचा घात एक म्हणजे तीन, तीनचा घात दोन म्हणजे नऊ, तीनचा घात तीन म्हणजे सत्तावीस, तीनचा घात चार म्हणजे एक्क्याऐंशी आणि तीनचा घात पाच म्हणजे दोनशे त्रेचाळीस. या समोर सुद्धा आपण काढू शकतो. चारची सिरीज, चारचा घात एक म्हणजे चार, चारचा घात दोन म्हणजे सोळा, चारचा घात तीन म्हणजे चौसष्ट, चारचा घात चार म्हणजे दोनशे छप्पन, चारचा घात पाच म्हणजे दहा चोवीस. आपण पाचची सिरीज बघूया. पाचचा घात एक म्हणजे पाच, पाचचा घात दोन म्हणजे पंचवीस, पाचचा घात तीन म्हणजे एकशे पंचवीस, पाचचा घात चार म्हणजे सहाशे पंचवीस, पाचचा घात पाच म्हणजे एकतीस पंचवीस. सहाची सिरीज बघूया. सहाचा घात एक म्हणजे सहा, सहाचा घात दोन म्हणजे छत्तीस, सहाचा घात तीन म्हणजे दोनशे सोळा. सातची सिरीज बघूया. सातचा घात एक म्हणजे सात, सातचा घात दोन म्हणजे एकोणपन्नास, सातचा घात तीन म्हणजे तीनशे त्रेचाळीस. आठची सिरीज बघूया. आठचा घात एक म्हणजे आठ, आठचा घात दोन म्हणजे चौसष्ट आणि आठचा घात तीन म्हणजे पाचशे बारा. आपण पुढे सुद्धा काढू शकतो. सिरीज बघूया. नऊचा घात एक म्हणजे नऊ, नऊचा घात दोन म्हणजे एक्क्याऐंशी, नऊचा घात तीन म्हणजे सातशे एकोणतीस. दहाची सिरीज बघूया. दहाचा घात एक म्हणजे दहा, दहाचा घात दोन म्हणजे शंभर, दहाचा घात तीन म्हणजे हजार, दहाचा घात चार म्हणजे दहा हजार. या पद्धतीने समोर जाईल. जोपर्यंत आपली ही घातांकाची सिरीज पाठ नसेल तर तोपर्यंत आपल्याला पायासारखा करता येणार नाही, म्हणून ही सिरीज पाठ असणे अत्यंत आवश्यक आहे. आपण यावर एक उदाहरण बघूया. बघा, तीनचा घात आठ गुणेला नऊचा घात तीन गुणेला सत्तावीसचा घात दोन बरोबर एक्क्याऐंशीचा घात एक्स प्लस वन. या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की सर्व पाया हा असमान आहे आणि पायांचे घातही सुद्धा हे असमान आहे. तर अशा वेळेस आपल्याला सर्वप्रथम पाया समान म्हणजे सारखे करून घ्यावे लागेल आणि हे पाया सारखे करण्यासाठी आपल्याला ही घातांकाची सिरीज माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, तीन नऊ सत्तावीस एक्क्याऐंशी या सर्व संख्या या तीनच्या घाताच्या सिरीज मध्ये येतात. आता तीनचा घात आठ जसाचा तसा गुणेला नऊच्या ऐवजी आपण तीनचा वर्ग घेतला आणि घात तीन हा च्या डोक्यावर दिला, म्हणजे तीनचा घात दोनचा घात तीन गुणेला सत्तावीसच्या ऐवजी आपण तीनचा घात तीन घेऊया आणि सत्तावीसचा घात दोन तीनचा घात तीनचा घात दोन या बघा बरोबर एक्क्याऐंशी म्हणजे तीनचा घात चार होतो, म्हणून तीनचा घात चार आणि चा घात जो होता एक्स प्लस वन च्या डोक्यावर देऊया एक्स प्लस वन. आता सोडवताना आपल्याला सर्वप्रथम घाताचा घात सोडवावा लागतो, म्हणून तीनचा घात आठ गुणेला तीनचा घात बेत्रिक सहा गुणेला तीनचा घात तीन दोने सहा बरोबर तीनचा घात चार गुणेला एक्स म्हणजे चार एक्स प्लस चार एक चार. आता बघा या ठिकाणी पाया तीन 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 हा सर्व ठिकाणी समान आहे, म्हणून पाया कॉमन काढून सर्व घातांची बेरीज तीनच्या डोक्यावर करावी. जसे तीनचा घात सहा अधिक सहा बारा आणि आठ वीस बरोबर तीनचा घात चार एक्स प्लस चार. आता या ठिकाणी पाया समान संबंध बरोबरीचा, तर पाया हा लुप्त होतो आणि घात पायाच्या जागी उतरतो, म्हणजेच वीस बरोबर चार एक्स अधिक चार. आता या ठिकाणी चार एक्स चा संबंध प्लस चार सोबत लागत नाही, म्हणून प्लस चार बरोबरच्या पलीकडे येऊन मायनस चार होतो, म्हणजेच वीस मधून मायनस चार गेले तर सोळा बरोबर चार एक्स जसेचे तसे. आता चार आणि एक्स चा आपसामध्ये संबंध गुणाकाराचा आहे, म्हणून चारचा एक्स सोबत कुठलाही संबंध लागत नाही, तर एक्स हा जागेवर राहून चार बरोबरच्या पलीकडे येऊन भागेला येतो, म्हणजे सोळा भागेला चार बरोबर एक्स म्हणजे चार एक चार, चार चौक सोळा, म्हणजेच आपल्याला एक्स ची किंमत चार भेटते, म्हणजेच चार बरोबर एकशे पंचवीस चा घात चार गुणेला सहाशे पंचवीस चा घात दोन बरोबर एकतीसशे पंचवीस चा घात एम मायनस टू. या ठिकाणी आपल्याला पाया हा असमान दिसतो, तसेच सर्व घात सुद्धा हे असमान दिसतात. तर अशा वेळेस आपल्याला पाया समान करून घ्यावा लागेल आणि तो घातांकीच्या सिरीजच्या मदतीने. आता इथे आपल्याला एकशे पंचवीस, सहाशे पंचवीस आणि एकतीस पंचवीस हे पाच या घाताच्या सिरीज मधल्या संख्या दिसत आहे. एकशे पंचवीस म्हणजे पाचचा घन, म्हणून एकशे पंचवीसच्या जागी आपण पाचचा घन घेऊया व चा घात चार जसाचा तसा डोक्यावर देऊया. गुणेला सहाशे पंचवीस म्हणजेच पाचचा घात चार येतो, म्हणून सहाशे पंचवीसच्या जागी आपण पाचचा घात चार घेतला आणि चा घात दोन जसाचा तसा डोक्यावर दिला, बरोबर एकतीसशे पंचवीस म्हणजे पाचचा घात पाच लिहून एम मायनस टू हा घात जसाचा तसा डोक्यावर दिला. आता सर्वप्रथम आपल्याला घाताचा घात सोडवावा लागतो, म्हणजेच पाचचा घात तीन चौक बारा गुणेला पाचचा घात चार दोने आठ बरोबर पाचचा घात पाच गुणेले एम म्हणजे पाच एम आणि मायनस पाच दोने दहा. आता या ठिकाणी पाया पाया आपल्याला कॉमन दिसत आहे म्हणून घातांची बेरीज होणार, म्हणजेच पाचच्या डोक्यावर बारा अधिक आठ वीस बरोबर पाचच्याच डोक्यावर पाच एम मायनस दहा. या ठिकाणी पाया समान संबंध बरोबरीचा, तर पाया गेट कॅन्सल होतो. आता वीस बरोबर पाच एम मायनस दहा. आता घ्या मायनस दहाचा संबंध पाच एम सोबत लागत नाही म्हणून मायनस दहा बरोबरीच्या पलीकडे येऊन प्लस दहा होतो, म्हणजेच वीस अधिक दहा तीस बरोबर पाच एम जशाचे तसे. आता पाचचा एम सोबत गुणाकाराचा संबंध लागत नाही म्हणून हा पाच बरोबरीच्या पलीकडे भागेला येतो, म्हणजेच तीस भागेला पाच बरोबर एम, म्हणजेच पाच एक पाच, पाच एक तीस, म्हणजे सहा बरोबर एम. दोनशे त्रेचाळीसचा घात दोन छेद पाच अधिक बत्तीसचा घात तीन छेद पाच छेदस्थानी दोनशे एकोणनव्वदचा घात एक छेद दोन. या ठिकाणी सर्व पाया हे असमान आहे आणि त्यांचे घात सुद्धा हे असमान आहे. इथे असे लक्षात येते की ज्या संख्या आहेत त्या कोणत्याही एका संख्येच्या घात सिरीजमध्ये येत नाही. तर आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम ह्या सर्व संख्यांना संक्षिप्त रूप द्यावं लागेल. जसे दोनशे त्रेचाळीस हा तीनचा घात पाच येतो, म्हणून दोनशे त्रेचाळीसच्या जागी आपण तीनचा घात पाच घेतला आणि चा घात दोनशे पाच जसाचा तसा दिला. आता अधिक बत्तीस हा दोनचा घात पाच येतो म्हणून दोनचा घात पाच घेतला, म्हणजेच बत्तीसच्या जागी आपण दोनचा घात पाच घेतला आणि तीनशे पाच हा घात जसाचा तसा मांडला. आता छेदस्थानी दोनशे एकोणनव्वद हा कोणत्याच घात सिरीजमध्ये येत नाही, तर दोनशे एकोणनव्वद हा सतराचा वर्ग आहे म्हणून सतराचा घात दोन घेतला आणि चा घात जो एक छेद दोन होता हा जसाचा तसा मांडला. आता सर्वप्रथम आपल्याला घाताचा घात सोडवावा लागतो. तीनचा घात पाच गुणेला दोन छेद पाच अधिक दोनचा घात पाच गुणेला तीन छेद पाच छेदस्थानी सतराचा घात दोन गुणेला एक छेद दोन. या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की गुणाकार करत असताना अंशातली व छेदातली संख्या ही कट होते. जसा पाच पाच हा समान आहे म्हणून कॅन्सल होणार, इथे पण पाच पाच हा समान म्हणून कॅन्सल होणार, येथे दोन दोन हा समान म्हणून कॅन्सल होणार. आता राहिले किती तर बघा तीनचा घात दोन अधिक दोनचा घात तीन छेदस्थानी सतराचा घात एक. आता याला आपल्याला पूर्ण सोडवावे लागेल. कसे तर बघा तीनचा घात दोन म्हणजे नऊ आणि दोनचा घात तीन म्हणजे आठ, छेदस्थानी सतराचा घात एक म्हणजे सतराच. आता नऊ अधिक आठ सतरा आणि छेदस्थानचे सतरा जशाचे तसे, म्हणजेच आपल्याला इथे शेवटचे उत्तर मिळाले एक. एकतीसशे पंचवीसचा घात एक छेद पाच अधिक बत्तीसचा घात दोन छेद पाच मायनस एक्क्याऐंशीचा घात एक छेद चार. याला आपल्याला संक्षिप्त रूप द्यावं लागेल. जसे एकतीसशे पंचवीस हा पाचचा घात पाच येतो म्हणून एकतीसशे पंचवीसच्या जागी आपण पाचचा घात पाच घेतला आणि चा घात हा एक छेद पाच जसाचा तसा अधिक बत्तीस हा दोनचा घात पाच येतो, बत्तीसच्या जागी दोनचा घात पाच घेतला आणि हा चा घात दोन छेद पाच जसाचा तसा दिला, मायनस एक्क्याऐंशी म्हणजे तीनचा घात चार येतो म्हणून एक्क्याऐंशीच्या जागी आपण तीनचा घात चार घेतला आणि चा घात एक छेद चार जसाचा तसा. आता घाताचा घात सोडवत असताना तिरकस गुणाकारामध्ये संख्या हे कट होतात समान असेल तर, म्हणून पाच पाच कॅन्सल, इथे पाच पाच कॅन्सल, इथे पण चार चार गेट कॅन्सल, म्हणजेच पाचचा घात एक अधिक दोनचा घात दोन मायनस तीनचा घात एक. आता बघा पाचचा घात एक म्हणजे पाच, दोनचा घात दोन म्हणजे चार आणि तीनचा घात एक म्हणजे तीन, म्हणजेच पाच अधिक चार नऊ आणि नवातून तीन गेले म्हणजे सहा. याचे शेवटचे उत्तर येणार सहा. एक्क्याऐंशी बरोबर सत्तावीसचा घात एम. आता येथे आपल्याला पाया समान करून घ्यावा लागेल, कारण एक्क्याऐंशी आणि सत्तावीस हे तीनच्या घातच्या सिरीजमध्ये येते, म्हणून एक्क्याऐंशीच्या जागी आपण तीनचा घात चार घेतला बरोबर सत्तावीसच्या जागी आपण तीनचा घात तीन घेतला आणि चा घात एम हा जसाचा तसा दिला. आता बघा तीन तीन हा पाया कॉमन आहे म्हणून पाया हा गेट कॅन्सल होतो, कारण संबंध हा बरोबरीचा आहे आणि घात हा पायाच्या जागी उतरतो, म्हणजे चार बरोबर तीन गुणेला एम. आता या ठिकाणी लक्षात येईल की तीनचा एम सोबत कोणताच संबंध लागत नाही आणि तीन इकडे गुणेला आहे म्हणून इकडे येताना भागेला, म्हणजे चार छेदस्थानी तीन बरोबर एम. का बत्तीसचा घात दोन चा घात एक्स बरोबर दोन चा घात आठ. या ठिकाणी आपल्याला बत्तीस हा दोनचा घात पाच येतो म्हणून बत्तीसच्या ऐवजी आपण दोनचा घात पाच घेतला आणि चा घात दोन आणि पुन्हा चा घात एक्स जसाचा तसा दिला बरोबर दोनचा घात आठ, दोन ही मूळ संख्या दोन जसे तशी लिहिले. आता घाताचा घात सोडवताना पाच दोन दहा म्हणजेच दोनचा घात दहा गुणेला एक्स बरोबर दोनचा घात आठ. येथे पाया समान आहे म्हणून पाया कॅन्सल होतो कारण की संबंध बरोबरीचा आहे आणि घात हा पायाचा जागी उतरतो, म्हणजेच दहा गुणेला एक्स बरोबर आठ. दहाचा एक्स सोबत संबंध लागत नाही म्हणून दहा बरोबरच्या पलीकडे भागीला जातात, म्हणजे एक्स बरोबर आठ छेदस्थानी दहा. एक्स बरोबर आता सोडवताना बे चोक आठ आणि बे पंच दहा म्हणजेच एक्स ची व्हॅल्यू आली चार छेद पाच. चौसष्टचा घात दोन गुणेला चारचा घात तीन गुणेला तीनचा घात सहा छेदस्थानी सत्तावीसचा वर्ग गुणेला चारचा वर्ग. आता येथे आपल्याला संक्षिप्त रूप द्यावं लागेल, जसे चौसष्ट हा चारचा घन येतो म्हणून चौसष्टच्या जागी आपण चारचा घन घेतला आणि चा घात दोन जसा तसा दिला, गुणेला चारचा घात तीन, चार हा मूळ आहे म्हणून चार जसाचा तसा, गुणेला तीनचा घात सहा, तीन हा मूळ आहे म्हणून तीन जसा तसा. छेदस्थानी सत्तावीस म्हणजे तीनचा घन येतो म्हणून सत्तावीसच्या जागी आपण तीनचा घन घेतला आणि चा घात दोन जसाचा तसा, गुणेला चारचा वर्ग हा जसाचा तसा. आता सर्वप्रथम आपल्याला घाताचा घात सोडवावा लागेल, जसे चारचा घात तीन दोने सहा गुणेला चारचा घात तीन गुणेला तीनचा घात सहा, छेदस्थानी तीनचा घात तीन दोने सहा म्हणजेच तीनचा घात सहा गुणेला चारचा घात दोन. आता येथे सोडवताना एक खूप सोपी पद्धत आहे, ती बघा आधी, नंतर आपण रेग्युलर पद्धतीने सोडवूया. बघा चारचा घात तीन आणि खाली चारचा घात दोन आहे. चारच्या घात तीन म्हणून चारचा घात दोन गेला तर फक्त राहिला चारचा घात एक, म्हणून चारचा घात तीन कॅन्सल आणि चारचा घात दोन सुद्धा कॅन्सल, वर तर राहिला फक्त चारचा घात एक. आता इथे लक्षात घ्या, खाली कॅन्सल झालं म्हणजे एक राहिला आणि तो एक छेदस्थानचा कामाचा नसतो. आता इथे पुन्हा वरती बघा तीनचा घात सहा आणि या ठिकाणी सुद्धा तीनचा घात सहा, अंशात व छेदात सारख्या आहे व गुणाकारांचा संबंध आहे म्हणून इथे डायरेक्ट कॅन्सल होतात. इथे कॅन्सल झाला म्हणजे एक आला, एक तो कामाचा नाही. इथे शेवटचे उत्तर येणार चारचा घात सहा गुणिला चारचा घात एक. आता पाया पाया समान आहे म्हणून घातांची बेरीज चारचा घात सात. आता आपल्याला याला रेग्युलर पद्धतीने जर सोडवायचं असेल तर या ठिकाणी बघा चारचा घात सहा गुणिला चारचा घात तीन गुणिला तीनचा घात सहा छेदस्थानी तीनचा घात सहा गुणिला चारचा घात दोन. बघा या ठिकाणी जे पाया कॉमन दिसतात ते पाया कॉमन काढावे. आता चार, इथे चार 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 म्हणून चार कॉमन काढ व जशाचे तसे घात मांडावे. जसं चारचा घात सहा गुणाकार आहे म्हणून प्लस हा चारचा घात तीन जसा तसा छेदस्थानी आहे म्हणून मायनस व चारचा घात दोन हा दोन जसाचा तसा. आता या चारचा आणि या तीनचा खाली बघा किंवा वरती बघा संबंध आपसात गुणाकाराचा आहे म्हणून या चारचा संबंध या तीन सोबत सुद्धा गुणाकाराचा असेल. आता याचाही घात जसाचा तसा मांडा. येथे तीनचा घात सहा जसाचा तसा, भागाकार आहे म्हणून मायनस, पुन्हा खाली तीनचा घात सहा हा घात सहा जसाचा तसा. आता सोडवताना चारचा घात सहा अधिक तीन नऊ आणि नवातून दोन गेले तर सात गुणेला तीनचा घात सातून सहा गेले शून्य, म्हणजेच कोणत्याही संख्येचा घात जर शून्य आला तर त्याचे उत्तर एक येते. म्हणजे चारचा घात सात गुणेला एक म्हणजेच चारचा घात सात हे याचे शेवटचे उत्तर येणार. बघा दोन पैकी कोणत्याही एका पद्धतीने सोडवा. चारचा घात चार गुणेला पाचचा घात एक्स बरोबर ऐंशीचा घात दोन. आता येथे सोडवताना तुम्हाला लक्षात येईल चार आणि पाच हे तर मूळ संख्या आहे, यांचा घात सिरीज निघत नाही. त्यानंतर ऐंशी ही कुठल्याही संख्येच्या घात सिरीजमध्ये येत नाही, तर अशा वेळेस आपल्याला ऐंशीला संक्षिप्त रूप कसे द्यावं लागेल तर बघा चारचा घात चार गुणेला पाचचा घात एक्स बरोबर ऐंशीच्या जागी आपल्याला बघा ऐंशीचे जर फॅक्टर पाडलं तर सोळा गुणेला पाच म्हणजे सोळा पंच ऐंशी येणार, म्हणून आपण सोळा गुणेला पाच व कंसामध्येचा घात दोन जसाचा तसा दिला. आता बघा कंसाला घात आला म्हणजे कंसाच्या आतील सर्व संख्यांना घात येतो. आता सोळा हे चारचा वर्ग येतो म्हणून सोळाच्या ऐवजी आपण चारचा वर्ग घेऊया. जसे चारचा घात चार गुणेला पाचचा घात एक्स बरोबर सोळाच्या ऐवजी चारचा वर्ग आणि चा घात दोन पुन्हा जसाचा तसा गुणेला पाचचा घात दोन जसाचा तसा. चार इकडे गुणेला आहे आणि पाच एक्स सोबत याचा संबंध लागत नाही म्हणून इकडे गुणेला आहे म्हणून इकडे जाताना तो भागेला येईल, म्हणजेच पाचचा घात एक्स बरोबर चारचा घात बे दोने चार म्हणजे चारचा घात चार गुणेला पाचचा घात दोन छेदस्थानी चारचा घात इकडे गुणेला होता इकडे भागेला आला म्हणजे चारचा घात चार. या पद्धतीने आपण बघितलं होतं की अंशात व छेदात समान संख्या असेल तर त्या डायरेक्ट कॅन्सल होतात म्हणून चारचा घात चार आणि छेदस्थानचा चारचा घात चार हा कॅन्सल झाला, राहिला किती पाचचा घात दोन म्हणजेच पाचचा घात एक्स बरोबर पाचचा घात दोन.
आता या ठिकाणी पाया समान व संबंध बरोबरीचा म्हणून पाया गेट कॅन्सल व घात हा पायाच्या जागी उतरतो, म्हणजेच एक्स ची व्हॅल्यू भेटणार आपल्याला दोन. म्हणजे आता इथे बघा कंसामध्ये दोनचा घात आठ गुणिला दोनचा घात मायनस दोन कंस पूर्ण आणि कंसाचा घात एक्स बरोबर चौसष्टचा घात दोन. कंसाला कोणतीही संख्या लागली किंवा कोणताही घात लागला म्हणजे तो कंसाच्या आतील सर्व संख्येला लागतो. आता इथे सोडवताना बघा आपल्याला दोन दोन इथे मूळ संख्या, परंतु चौसष्ट हा दोनचा घात येणार. तर आपण कंसामध्ये पाया पाया म्हणून पाया कॉमन काढला, हा इथे आठ घेतला घात गुणाकार म्हणून प्लस आणि मायनस दोन आहे म्हणून कंसामध्ये स्वतंत्र मायनस दोन घेतला आणि चा घात एक्स घेतला आणि चौसष्टच्या जागी आपण दोनचा घात सहा घेतला आणि चा घात दोन जसाचा तसा दिला. आता सोडवताना कंसामध्ये दोनचा घात आठ प्लस मायनस हा मायनस होतो, म्हणजेच आठातून दोन गेले तर राहिले किती सहा आणि चा घात एक्स जसाचा तसा बरोबर हा दोन लिहून सहा गुणिला दोन सैन दोने बारा म्हणजेच घाताचा घात येणार इथे. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की पाया पाया हा समान आहे आणि संबंध बरोबरीचा आहे तर पाया गेट कॅन्सल होणार, म्हणून इथे सहा गुणिला एक्स बरोबर बारा. आता इथे सहाचा एक्स सोबत संबंध लागत नाही म्हणून एक्स जागेवर राहणार, बारा सुद्धा जागेवर राहणार. सहा इकडे गुणिला आहे तिकडे त्यांना भागेले ना, म्हणजेच एक्स बरोबर दोन. एक हजार चोवीसचा घात दोन गुणिला चौसष्टचा घात चार छेदस्थानी दोनशे छप्पनचा घात तीन बरोबर सोळाचा घात एम मायनस तीन. हे सर्व हे सर्व पाया चार या घातच्या सिरीजमध्ये येते, म्हणून दहा चोवीसच्या जागी आपण चारचा घात पाच घेतला आणि चा घात दोन जसाचा तसा गुणिला चौसष्टच्या जागी आपण चारचा घात तीन घेतला आणि चा घात चार जसाचा तसा छेद दोनशे छप्पनच्या जागी आपण चारचा घात चार घेतला आणि चा घात तीन जसाचा तसा दिला बरोबर सोळाच्या जागी आपण चारचा वर्ग घेतला आणि चा घात एम मायनस तीन जसाचा तसा दिला. आता सर्वप्रथम घाताचा घात सोडूया. चारचा घात पाच दोने दहा गुणिला चारचा घात तीन चौक बारा छेदस्थानी पुन्हा चारचा घात तीन चौक बारा बरोबर चारचा घात टू एम मायनस बेत्रिक सहा. आता चारचा घात बारा आणि छेदस्थानचा चारचा घात बारा हे सामान्य म्हणून गेट डायरेक्ट कॅन्सल होतात, काही संबंध गुणाकार आणि भागाकाराचा आहे. आता बघा चारचा घात दहा बरोबर चारचा घात टू एम मायनस सिक्स. आता पाया समान आहे म्हणून पाया गेट कॅन्सल कारण संबंध बरोबरीचा आहे, म्हणून आता इथे दहा बरोबर टू एम मायनस सिक्स येणार. आता मायनस सहा बरोबरीच्या पलीकडे येऊन प्लस मध्ये येतो म्हणजे दहा अधिक सहा होणार सोळा बरोबर टू एम जसाचा तसा. आता दोनचा एम सोबत गुणाकार होत नाही म्हणून इकडे भागेला येईल, म्हणजेच सोळा भागेला दोन बरोबर एम, म्हणजेच आठ बरोबर यम चोवीसशे एकचा घात चार गुणेला तीनशे त्रेचाळीसचा घात पाच एकोणपन्नासचा घात चार गुणेला सातचा घात दोन. आता येथे आपल्याला या सर्व पायांच्या संख्या सातच्या घात सिरीजमध्ये येते, म्हणून त्याला संक्षिप्त रूप देऊया. चोवीसशे शून्य एक म्हणजे सातचा घात चार, म्हणून चोवीसशे शून्य एकच्या जागी सातचा घात चार घेतला आणि चार घात चार जसाचा तसा गुणेला तीनशे त्रेचाळीस म्हणजे सातचा घन आणि चा घात पाच जसाचा तसा, छेदस्थानी एकोणपन्नास म्हणजे सातचा वर्ग आणि चा घात चार जसाचा तसा आणि गुणेला सात जसाचा तसा, कारण की ती मूळ संख्या आहे, आणि चा घात दोन सुद्धा जसाचा तसा. आता सर्वप्रथम घाताचा घात सोडवावा लागेल, म्हणून सातचा घात चार चौक सोळा गुणेला सातचा घात तीनाबाची पंधरा, छेदस्थानी सातचा घात बे चौक आठ म्हणजे सातचा घात आठ गुणेला आणि सातचा घात दोन जसाचा तसा. आता इथे बघा सातचा घात सोळा म्हणून सातचा घात आठ गेला तर किती राहिला वरत सातचा घात आठ. पुन्हा सातचा घात आठ मधून जर सातचा घात दोन गेला तर किती राहिला तर पुन्हा बघा सातचा घात सहा. आता आपल्याला सर्व कट होऊन फक्त भेट सर्व कट होऊन भेटला आपल्याला सातचा घात सहा गुणेला सातचा घात पंधरा, म्हणून खाली लिहिताना सातचा घात सहा गुणेला सातचा घात पंधरा. आता येथे पाया पाया कॉमन आणि संबंध गुणाकाराचा म्हणून घातांची बेरीज होणार, म्हणजे सातचा घात सहा अधिक पंधरा एकवीस. चोवीसशे एक चा घात एकशे चार अधिक तीनशे त्रेचाळीस चा घात दोनशे तीन मायनस बत्तीस चा घात तीनशे पाच. आता सोडवताना बघा चोवीसशे एक म्हणजे सातचा घात चार येतो आणि चा घात एकशे चार जसाचा तसा अधिक तीनशे त्रेचाळीस म्हणजे सातचा घन येतो आणि दोनशे तीन वा घात जसाचा तसा मायनस बत्तीस म्हणजे दोनचा घात पाच येतो आणि तीनशे पाचवा घात जसाचा तसा. आता आपल्याला माहित आहे इथे की घाताचा घात सोडवताना काटछाट होणार, कारण यांचा संबंध आपसामध्ये व्यवहारी अपूर्णांकांच्या गुणाकाराचा, म्हणून अंशातला चार व छेदातला चार गेट कॅन्सल म्हणजे सातचा घात एक अधिक अंशातला तीन व छेदातला तीन गेट कॅन्सल म्हणजे सातचा घात दोन मायनस अंशातला पाच व छेदातला पाच गेट कॅन्सल म्हणजे दोनचा घात तीन. आता इथे सोडवताना आपल्याला सातचा घात एक म्हणजे सात अधिक सातचा घात दोन म्हणजे एकोणपन्नास आणि मायनस दोनचा घात तीन म्हणजे आठ. एकोणपन्नास अधिक सात म्हणजे छप्पन आणि छप्पन मधून आठ गेले राहिले अठ्ठेचाळीस. आपण घातांकाचे एकूण आतापर्यंत सात भाग बघितले व या सात भागांमध्ये आपण घातांकाचे संपूर्ण नियम व तसेच त्याचे उदाहरण सुद्धा सोडविले. यावर जर काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्की विचारा आणि तुम्हाला माहीतच आहे की काय करायचे.